बातमी आहे बीडमधून. बीड जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय वादात आहे. जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्यात आलेल्या आहेत. मनोज जरांगे यांची रॅली सुरू आहे, शांतता रॅली सुरू आहे आणि यासाठी बीड जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला तो आता वादाचं कारण ठरतोय, कारण बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्याचा निर्णय हा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान या रॅलीमुळे होत आहे, मात्र तरी देखील बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यामुळे वाद निर्माण.
काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा स-, किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये.
छत्रपती शिवरायांच्या चौकामध्ये जर नियोजन बीड जिल्ह्यावाल्यांनी केलं असेल तर काही ताण होणार नाही. आणि आता पालकमंत्र्यांनी सांगितलंय की तातडीनं त्यांचंही आता खूप मोठं मन व्हायला लागलंय, असंच मन त्यांनी समाजाच्या बाजूने ठेवावं. इथून पुढेही समाज त्यांचा कमी हमेशा कौतुकच करत राहणार आहे. पण एस पी साहेबांनी या कार्यक्रमाला परवानगी नाकारू नये. महाराष्ट्र पेटता राहणारच नाही. तुमचं दोघांचं जरी स्वप्न असलं महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं, आणि तुम्हाला दोघाला जरी आमच्या जीवावर पोळ्या भाजायच्या असल्या, महाराष्ट्र पेट पेटता राहणार नाही. ओबीसीत मराठ्यात वाद कधीच होणार नाही. फक्त छगन भुजबळ त्यांच्या सत्तेत राहतोय, जातीवाद तो पसरा पसरायला लागला आणि महाराष्ट्र पेटता तो एकटा ठेवायला लागला.